मित्रांनो, आज आमचं घर धुण्यासाठी काढलेलं, म्हणजे स्वच्छतेसाठी. आणि स्टोरूममध्ये, आमच्या छोटंसं स्टोरूम आहे, त्या स्टोरूममध्ये हे सापडलं. मित्रांनो, याच्या आठवणी खूप आहेत आणि त्या आठवणी जर आत्ता जर आठवलं तर खूप चांगलं वाटतंय मित्रांनो. परत ते दिवस यावेत असं वाटतंय. आणि हेच ते बक्षीस ज्याच्यामध्ये बाजा दादा इथं मागं बसलाय बघा, तो कॅप्टन होता आणि ती मॅच इतकी सुंदर झालती मित्रांनो.
गोमूत्र मार लागले.
तुम्हाला काय सांगू, इतका आनंद होत होता. आणि मी बॉलिंग चांगली केली ती, बॅटिंग पण चांगली केली ती, दादाच्या अंडर खेळत होतो.
कधी कधी केलतास?
केलतो आणि कॅच पण चांगला पकडलेला.
सांगायला लागलाय.
आणि त्यावेळी जर man of the match जर द्यायची असली तर ती मलाच मिळाली असती. हे ते बक्षीस होतं मित्रांनो.
अरे, टीमचं शिल्ड आहे आणि तू सांगायला लागलाय.
मला बोलू दे की हे टीमचं जरी बक्षीस असलं, हे ॲक्च्युली हा आमचा वर्ल्ड कप आहे छोटासा मिनी, आणि एवढं छान वाटत होतं हे बक्षीस मिळाल्यावर. आणि त्या आठवणी परत येणार नाहीत मित्रांनो. बरेचसे आमचे मित्र होते, 10-15 जण मित्र होते आणि त्या मित्रांमध्येच आम्ही मॅच खेळलेले आणि आम्हाला हे बक्षीस मिळालं. तुला आठवते तेव्हा सचिन नावाचे सर होते?
सर होते, माहिती आहे.
हां, ते आता कुठं आहेत मला माहीत नाही. ॲक्च्युली ते पोलीस झाल्यात, कधी तर भेटतात चुकून. बरेच वर्ष झालं अजून मी त्यांच्याशी भेटलेलो नाही.
अरे पण ही शिल्ड आहे ना, आपल्याला काय म्हणत होते माहिती आहे काय? आपल्याला तिथं ठेवायचं म्हणून सांगत होते ना ऑफिसमध्ये.
हां, हे शिल्ड आमचा तेव्हा वाद निर्माण झाला होता की हे शिल्ड आम्ही घरी न्यायचं का तिथं ठेवायचं ऑफिसमध्ये, याच्यावर वाद होता. पण हा छोटासा क्रिकेटर आम्ही आमच्या घरी घेऊन आलो, भांडण करून घेऊन आलो की हा आमच्या घरीच राहणार. असाच पडला होता आणि आईला सापडला आणि हा आम्ही घेतला. आम्हाला खूप आनंद झाला मित्रांनो. तुम्हाला माहिती आहे, आपण लहानपणी बरेचसे खेळ खेळत होतो. त्यातलाच हा आमचा छोटासा जो सिंगल टेनिस असतो का नाही, त्या टेनिसवर मॅच झाली आणि आम्ही ती मॅच मारलेली मित्रांनो. दादा कॅप्टन होता, मी उप कॅप्टन होतो आणि खूप छान अशी मॅच झाली मित्रांनो. मित्रांनो, अशाच तुमच्या देखील आठवणी असतील मला असं वाटतंय. चला तर मग व्हिडिओ कसा वाटतोय तुम्हाला सांगा आणि ही माझी आठवण तुम्हाला कशी वाटली सांगा. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो. Bye bye, tata.